हरे कृष्णा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया सायंटिस्टद्वारा त्यांचं केलं गेलं ऑब्झर्वेशन, त्यांचं काय मत आहे, देव आहे की नाही, सायंटिस्ट काय म्हणतात. तर अल्बर्ट आईन्स्टाईन त्यांचं मत आपण ऐकूया. ते म्हणतात की या पूर्ण ब्रह्मांडाच्या पाठीमागे एक परफेक्ट ब्रेन आहे. आणि या सगळ्या सायंटिस्टचं म्हणणं जे आहे ना ते कुठून घेतलं आहे त्यांच्या बायोग्राफीतून, त्यांच्या पण लिंक्स आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये देऊ आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण आपण मेन्शन करू. आणि आईन्स्टाईन म्हणतात की सायन्सकडे सर्व काही आहे, परफेक्ट थिअरी आहे, परफेक्ट मतलब म्हणजे प्रत्येक गोष्टीचं प्रॉपर इक्वेशन आहे, एकदम मायक्रो लेवलवरती बाबा ही गोष्ट कुठून आली, किती सेकंदामध्ये काय वगैरे सगळ्या गोष्टी ते एकदम परफेक्टली सांगतात. पण आईन्स्टाईन म्हणतात जर सायन्सला हे जर विचारलं की अरे माझ्या शरीरामध्ये जो काम, क्रोध, लोभ आहे ना, मला राग येतो वगैरे, मला आनंद पाहिजे वगैरे, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, तर याच्याबद्दल सायन्सचं काहीच मत नाही. सायन्स म्हणतं याच्याबद्दल बोलू नका. तर सायन्स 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 म्हणून जे आपण डोक्यावरती घेतलेलं आहे तर ते सायन्स कशाबद्दल स्टडी करतं आहे की फक्त हाऊ, म्हणजे हाऊ या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे कसं काम करत आहे, हे जे भौतिक ब्रह्मांड आहे ते कसं काम करत आहे याचं ते उत्तर देत आहेत, है ना. तर आपण पाहू शकतो की एवढे मोठे सायंटिस्ट आईन्स्टाईन ते काय म्हणतायत की या ब्रह्मांडाच्या पाठीमागे एक परफेक्ट ब्रेन असेल. आणि हेच आईन्स्टाईन एकदा म्हणालेत की माझं ज्ञान केवढं आहे म्हणे की समुद्राच्या कडेला आपण जर रेती असते ना तर माती घेतली आणि त्यातली झटकली आणि जे काही कण शिल्लक राहतील हातावरती त्यातला एखादा कण तेवढंच माझ्याकडे ज्ञान आहे म्हणे. ज्या सायंटिस्टला आपण म्हणतो ज्यांनी सर्वात जास्त आपलं ब्रेन यूज केलेलं आहे, आणि ते म्हणतात की माझ्याकडे एवढंच ज्ञान आहे, ब्रह्मांडामध्ये भरपूर ज्ञान आहे. तर भरपूर ज्ञान आहे आणि मेन मुद्दा त्यांचा हा होता की याच्या पाठीमागे एक परफेक्ट ब्रेन आहे. तर आपण ऐकूया आता केल्विनचं म्हणणं काय आहे. केल्विन ज्यांच्या स्केलमध्ये आपण टेम्परेचर वगैरे मेजर करतो, ॲब्सोल्यूट टेम्परेचर, तर केल्विन म्हणतात if you study this science deeply this science will force you to believe in God, है ना. तर या ठिकाणी मला सांगायचं आहे, जी अशी काही लोकं आहेत जे म्हणतात ना की मी सायंटिफिक आहे आणि मी देवाला वगैरे मानत नाही, आणि काही दुसऱ्या बाजूचे पण एक्स्ट्रीम लोक आहेत जे म्हणतात मी देवाला मानतो, मी सायन्सला मानत नाही. तर दोघांची जे एंड आहेत ना तर ते चुकीचे आहेत. तर हा जो म्हणतोय मी सायंटिफिक आहे, तर यांनी पूर्ण सायन्स पण जाणलेलं नाही आहे आणि यांनी पूर्ण अध्यात्म पण जाणलेलं नाही आहे. तर या दोन्ही गोष्टी मिळत्या जुळत्या आहेत. आणि आपण ह्या जे भौतिक सायन्स आहे याच्या पण डीपली खोलवर जर गेलो तर इलेक्ट्रॉन का फिरतोय न्यूक्लियस भोवती, प्रोटॉन भोवती, त्याच्या पण आपण डीपमध्ये जर गेलं तर तेच आपल्याला फोर्स करेल की बाबा याच्या पाठीमागं कुणीतरी क्रिएटर आहे आणि गॉड आहे. आणि रिसेंटचा जो रिसर्च होता, सगळ्यात छोटा जो कण त्यांनी शोधून काढला तर त्यांनी त्याला नाव पण काय दिलं होतं, गॉड पार्टिकल, म्हणजे देवकण असं नाव दिलं होतं. तर यानंतर आपण ऐकूया स्टोरी न्यूटनची. न्यूटनचा एक मित्र होता, तो म्हणायचा की सगळं काही बाय चान्स आलेलं आहे, आपोआप आलेलं आहे, याच्या पाठीमागं कोणी नाही आहे, काय नाही. एकदा न्यूटननी काय केलं की एक मॉडेल बनवलं ज्याच्यामध्ये पृथ्वी आहे, है ना, आणि तिकडे सूर्य आहे, चंद्र आहे, सगळे ग्रह फिरतायत अशा प्रकारे.
आणि त्याचा मित्र आला आणि मित्राने विचारलं की who has made this, हे कुणी बनवलं आहे? Newton म्हणाले, I don't know, it came by chance, हे आपोआप आलं म्हणे, मला माहीत नाही. तर मग त्यांचा मित्र म्हणतो, मूर्ख आहेस का म्हणे तू, हे असं आपोआप कसं काय येऊ शकतंय? मग त्यावेळी Newton त्याला त्याच्याच भाषेमध्ये सांगतात, बाळा हे जर खेळणं आपोआप येत नसेल तर हे जे ब्रह्मांड आहे, सूर्य पृथ्वी एकदा स्पेसिफिक डिझाईनमध्ये फिरतायत वगैरे, तर हे कसं काय आपोआप येऊ शकतं? आणि तुम्हाला माहीत असेल सायन्समध्ये 163 किंवा 125, मला एक्झॅक्टली आकडा माहीत नाही, पण असे पॉईंट्स आहेत ज्याच्याबद्दल सायन्स म्हणतंय की हे अशा गोष्टी आहेत ज्याला थोडं जरी मायक्रोमध्ये जरी चेंज केलं तर पूर्ण ब्रह्मांड नष्ट होऊ शकतं. म्हणजे जसं सूर्य आणि पृथ्वीचं डिस्टन्स आहे, तर त्याला जरी आपण काही प्रयास करून जर समजा थोडा चेंज केला तर भरपूर मतलब एकदम घासले डिझास्टर्स आपल्याकडे येतील. असे बरेच पॉईंट्स आहेत छोटे छोटे. तर याच्यावरनं आपल्याला हे न्यूटननी सांगितलं की याच्या पाठीमागे कोणीतरी आहे. सायन्समध्ये दोन ग्रुप आहेत, एक क्रिएशनिस्ट आणि एक आहे इव्होल्युशनिस्ट. इव्होल्युशनिस्ट म्हणजे नास्तिक आहे, जे प्रयत्न करतायत की कसा देव नाही आहे हा सांगण्याचा. आणि क्रिएशनिस्ट म्हणजे सगळे आईन्स्टाईन, Newton, एरविन, शॉर्डिंगर आणि रामानुजन यांच्याबद्दल आपण पुढे पाहणार आहोत. तर हे सगळे सायंटिस्ट क्रिएशनिस्ट ग्रुपमध्ये येतात. आणि जर आपण विचार केला, अरे जर हे सायंटिस्ट देवाला मानत असतील तर मी ह्या सायंटिस्टच ऐकणार नाही, तर तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे? हे जे काही कॉलेज शाळा वगैरे सगळं चालू आहे ना, या सगळ्यांना कुलूप घालावे लागतील आणि बंद करून घरी बसावं लागेल. कारण या सगळ्या सायंटिस्टवरतीच आपण जे काही प्रगती करतोय सायन्समध्ये ती आधारलेली आहे. आणि बिग बँग थेरी है ना, बरेच लोक म्हणतात बिग बँग थेरी आणि बाय चान्स थेरी. पहिल्यांदा थेरी या शब्दाचा अर्थ असा आहे की थेरी म्हणजे काय, त्यांचे ऑब्झर्वेशन्स वगैरे आणि त्यांचं म्हणणं, ज्याच्यामध्ये मे बी, परहॅप्स, अज्युम है ना, कन्सिडर, समजा, असू शकेल, असते, असे शब्द असतात. तर बिग बँग थेरीवरती एक जोक पण आला होता. तर बिग बँग थेरी काय आहे तुम्हाला माहीतच असेल की त्यांनी काय सांगितलं आहे की मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, एक असा पार्टिकल जो सुरुवातीला सायमल्टेनियसली मोठा होता फार आणि सायमल्टेनियसली फार फार छोटा होता. तो इतका गरम होता, गरम होता की आपण टेम्परेचर मोजू शकत नाही, इतका थंड होता की तेही टेम्परेचर आपण त्याचं मोजू शकत नाही. साईजमध्ये पण मोठा होता, छोटा होता. तर हे असा पार्टिकल होता ज्याचं सगळं काही सायमल्टेनियसली होतं आणि तो पार्टिकल बस्ट झाला, फुटला आणि मग काय तयार झालं, हे पूर्ण विश्व तयार झालं. तर हा जोक ऐकल्यासारखं वाटतो ना तुम्हाला? तर असं कधी झालं का हो, आपण दिवाळीला फटाके फोडले आणि लाडू तयार झाले है ना, पतंग तयार झाला वगैरे, असं होत नाही कधी. पण जरी आपण समजा मान्य केलं की बाबा ठीक आहे, तुमची बिग बँग थेरी आम्ही मान्य केली, काय म्हणताय तुम्ही, सुरुवातीला एक पार्टिकल फुटला आणि सगळं काय तयार झालं, तर इथे प्रश्न येतो, हा पार्टिकल फोडला कोणी? कारण कुठलीही गोष्ट आपोआप फुटत नाही, त्याला फोडणारा पण कोणीतरी पाहिजे की नाही. तर हे by chance theory, big bang theory वगैरे सगळे हे म्हणणे आहेत, हे सत्य नाहीत. परंतु तुम्ही भगवद्गीता, भागवतम जे शास्त्र सांगताय ना, शास्त्रामध्ये असं कुठं म्हणलेलं आहे का की बाबा तुम्ही म्हातारे कदाचित होऊ शकता है ना, किंवा तुम्हाला मृत्यू येऊ शकतो, पुनर्जन्म असू शकतो है ना, अशा शक्यतावरती बोललेलं नाही, ते डायरेक्ट फॅक्ट बोललेलं आहे. तर आपले जे शास्त्र आहेत ना, आपल्याला एकदम ॲब्सोल्यूट नॉलेज देतात. ॲब्सोल्यूट म्हणजे तिथे काहीच पिटफॉल नाही किंवा काही कमी नाही आहे त्याच्यामध्ये. पण आपण जे ज्ञान घेतोय सायन्सद्वारे तर ते पण परफेक्ट आहे, ते चुकीचं नाही आहे, पण ते कसं आहे, अर्धवट परफेक्ट आहे. म्हणजे परफेक्शन स्टेजमध्ये आपण हळूहळू हळू सर्च करत भगवंतापर्यंत पोहोचतोय. म्हणजे एक प्रकारे कसं की शास्त्राने सांगितले बा डायरेक्ट तुम्ही असं खा, पण आपण थोडंसं असं वळून फिरून वगैरे खातोय आणि शेवटी येऊन पोचतोय तिथेच. तर या सगळे जे थेरी वगैरे आहेत याचा पण आपण अभ्यास करू शकता. पण इथे आपल्याला हे कळतंय की हे सगळं त्यांचं म्हणणं आहेत आणि आपल्याला शास्त्राचं ऐकायचं आहे. गुरु, साधू, शास्त्र हे आपण यांचा अभ्यास केला पाहिजे, तो पण सायंटिफिकली आपण अभ्यास केला पाहिजे. मॅक्स बॉर्न हे सायंटिस्ट म्हणतात, जेव्हा मी खोलवर अभ्यास केला ॲटमचा तर त्या ॲटमनीच मला पुरावा दिला म्हणे की क्रिएटरपर्यंत पोहोचण्याचा, म्हणजे क्रिएटरपर्यंत आपण त्या ॲटमद्वारे पण समजू शकतो की याच्या पाठीमागे कोणीतरी क्रिएटर आहे. त्यानंतर रामानुजन म्हणतात की असं कुठलंही इक्वेशन, सायन्सचं मॅथ्सचं कुठलंही इक्वेशन, ते जर भगवंतांचं if it is not representing thought of God then it has no meaning for me, तर मी त्या इक्वेशनला मानतच नाही आणि त्याचा माझा काही संबंध नाही, असं कोण म्हणतात? गणितज्ञ रामानुजन म्हणतात. मायकल फॅराडे म्हणतात की हे सगळं जर पाहायला गेलं तर हे आपलं कर्तव्य बनतं आणि आपण देणं लागतो म्हणे भगवंतांचं. काय देणं लागतो की त्यांना जाणायचं आहे. तर आपली सगळ्यांची ही जर्नी आहे की भगवंतांना जाणणं. तर आपण पाहिलं या सगळ्या सायंटिस्टचं म्हणणं आहे ना, एरविन श्रॉडिंगर त्यांनी हेच म्हणलेलं होतं की जर सायन्सला प्रश्न विचारले वगैरे आपण की बाबा हे कसं चाललं आहे माझ्या दुःख वगैरे ह्याच्याबद्दल काय आहे, तर सायन्स ते देऊ शकत नाही. तर असे सगळ्या सायंटिस्टचे म्हणणे समान येतात आणि ते सांगतात की बाबा देव आहे कोणीतरी. आता कोण आहे वगैरे हे सगळं आपण अनेक इतर व्हिडिओमध्ये पाहूया. पण त्यांचं हे एक म्हणणं आहे की देव आहे आणि तो कोणीतरी क्रिएटर, तो एक व्यक्ती असायला पाहिजे, त्याच्या पाठीमागे त्याला परफेक्ट ब्रेन आहे, परफेक्ट त्याचं इंटेलिजन्स आहे, हे सगळ्या सायंटिस्टचं म्हणणं आहे. तर आपण सुद्धा ज्या कुठल्या संस्थेमध्ये जातो, जिथे कुठे आपण आहोत, तर आपण प्रयत्न केला पाहिजे जाणण्याचा, आहे ना. आणि सगळ्या गोष्टीला वाद न करत बसण्यापेक्षा, बाबा मी हिंदू, मी मुस्लिम, मी ह्या जातीचा, मी त्या जातीचा म्हणण्यापेक्षा प्रत्येक गोष्टी क्युरिओसिटीने की जिज्ञासू वृत्तीने आपण जाणलं पाहिजे की हे काय आहे नेमकं, आहे ना, कसं असू शकतं. आपण आपल्यातच भांडणं करणं महत्त्वाचं नाही आहे, तर आपण ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. हरे कृष्ण.